धुळे येथील मुकुंद लक्ष्मण दरवडे, राहणार प्लॉट नंबर 36, संत कबीर नगर, देवपूर, धुळे हा खाजगी तंत्रज्ञ एनसीसी कंपनीत कामावर असून मार्च महिन्यात महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीतर्फे विजेचे मीटर बदलून त्या जागी नवीन मीटर बसवण्याची मोहीम सुरू होती. त्यातच धुळे येथील जयस्वाल लिकर बार नावाचे देशी दारूचे दुकानाचे मीटर मुकुंद दरवडे यांनी बदलून त्या जागी नवीन मीटर बसवले होते. त्या संदर्भात दरवडे यांनी तक्रारदार जयस्वाल यांना वेळोवेळी त्यांच्या दुकानात जाऊन त्यांचे बदल केलेल्या विजेचे जुने मीटर संदर्भात सांगितले की महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीत तुमचे मीटर जमा केले असून त्याची तुम्ही छेडछाड केली असल्याचे निदर्शनास येत आहे. करिता वीज चोरी केली असल्याचे सांगून माझी विद्युत वितरण कार्यालयात ओळख असून तुमची सेटलमेंट करून देतो, त्यासाठी तुम्हाला माझ्याकडे 30,000 रुपये द्यावे लागतील, नाहीतर तुम्हाला 46,000 रुपये दंड भरावा लागेल. सदर घटनेबाबत तक्रारदार जयस्वाल यांनी धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिल्याने मुकुंद दरवडे यांना 30,000 रुपये रोख रक्कम घेताना रंगेहात पकडण्यात आले. सदर कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नाशिक येथील पोलीस अधीक्षक माननीय श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंके, तपासी अधिकारी रुपाली खांडवी, पोलीस हवालदार राजन कदम, प्रशांत बागुल यांच्या पथकाने कारवाई केली.